नमस्कार, आज आपण बघूया होळी स्पेशल पुरणपोळीची रेसिपी, तेही अगदी पारंपरिक आणि खूप सोप्या पद्धतीने. जे नव्याने पुरणपोळी शिकत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट रेसिपी आहे. अशी काटोकाट टम्म फुगलेली पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक भिजवणं आणि पुरण एकदम परफेक्ट बनवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी या व्हिडिओमध्ये खूप छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर नक्कीच पुरणपोळी परफेक्ट बनते. ही पुरणपोळी कणकेपेक्षा दुप्पट पुरण भरून केलेली आहे. चला तर मग बघूया पारंपरिक पद्धतीने अगदी टम्म काटोकाट फुगलेली पुरणपोळी कशी बनवायची, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्याच्यासाठी इथे एक बाऊल घेतलाय, त्याच्यामध्ये दोन वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. आता याच्यात पाणी घालून ही डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चांगली चोळून धुवायची ही डाळ. आता ही डाळ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. आता एका कुकरमध्ये ही डाळ घालायची आणि आता ही दोन वाटी डाळ घेतली होती तर त्याच्यासाठी मी इथे चार वाटी पाणी टाकणार आहे, त्याच वाटीने मोजून. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर कुकरची जेव्हा शिट्टी होते तेव्हा शिट्टीतून पाणी बाहेर येतं आणि गॅस शेगडी ओटा खराब होतं त्याच्यामुळं, म्हणून चार वाटी पाणी टाकलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कळत नसेल तर पाणी ओतल्यानंतर डाळीच्या वरती अगदी बोटाच्या दोन कांडी एवढं पाणी आलं पाहिजे. आता याच्यात पाणी टाकून झाकण लावून घेतलं आणि गॅसच्या फुल फ्लेमवरती कुकर ठेवलेला आहे. जेव्हा याच्यामध्ये थोडीशी वाफ धरते तेव्हा गॅसची फ्लेम स्लो करायची आणि याच्या चार ते पाच शिट्ट्या करायच्या आहेत. आता चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळीच्या क्वालिटीनुसार एखाद दोन शिट्टी कमी किंवा जास्त लागू शकतात, पण मला पाच शिट्ट्या लागलेल्या आहेत डाळ शिजवण्यासाठी. तर बघा, ही डाळ अशी शिजवायची, एकदम बोटावरती चुरल्यानंतर डाळ अगदी मऊ झाली पाहिजे, इथंपर्यंत डाळ शिजवायची आहे. आता याच्यात जे पाणी आहे ते आमटी बनवण्यासाठी काढून घ्यायचं आहे. पाणी काढतेवेळी अगदी थेंबभरसुद्धा पाणी डाळीमध्ये ठेवायचं नाही, पूर्ण पाणी निथळून काढायचं आहे.
आता हे पाणी आमटी बनवण्यासाठी ठेवून द्यायचं. आता बघा डाळीमध्ये पाणी राहिलेलं नाहीये, एकदम सुकी डाळ झालेली आहे ही. तर आता याच्यात साखर घालायची, पण त्याआधी अगदी थोडंफार पाणी असेल तर गॅसवरती ठेवून यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे. पुरण छान कोरडं करून घ्यायचं आणि मग त्याच्यात साखर घालायची. आता दोन वाटी डाळ होती तर त्याच्यासाठी दोन वाटी साखर घालायची आहे. साखर घालून मिक्स करायचं. साखर घातल्यानंतर त्याला पाणी सुटतं आणि हे पातळ होतं. साखरेऐवजी तुम्ही दोन वाटी गूळसुद्धा घालू शकता. आता हे मिश्रण पातळ झालंय तर पूर्ण घट्ट होईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. यातलं साखरेचं जे पाणी आहे ते पूर्ण आटून पुरण एकदम घट्ट बनलं पाहिजे. इथंपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट लागतात. आणि बघा यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि हे पुरण एकदम घट्ट झालेलं आहे. खूप सुंदर रंग आलेला आहे पुरणाला, बघू शकता अगदी पिवळा गर्द रंग आलेला आहे. आता हे पुरण घट्ट झालंय, गॅस बंद करायचा आणि आता हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनेच घट्ट पुरण बनवा, याच्यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. पाणी ठेवलं तर पुरण पातळ होतं आणि पोळी व्यवस्थित बनत नाही, त्याच्यामुळं पुरण अगदी घट्ट बनवून घ्यायचं. आता हे वाटून घ्यायचं. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल किंवा गाळणी असेल तर त्यानेही वाटून घेऊ शकता. पुरण पातळ झालं तर बरेच जण कपड्यावरती पुरण पसरवतात किंवा कपड्याने पिळून पाणी काढतात, त्यामुळं पुरणाची पूर्ण चव जाते, गोड पाणी निघून जातं त्यातलं आणि पुरण एकदम बेचव लागतं. त्याच्यामुळं बनवतेवेळीच एकदम घट्ट पुरण बनवून घ्यायचं. तर आता हे पुरण वाटून घेतलेलं आहे बारीक, एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि ते पसरवून घ्यायचं. गार झाल्यानंतर हे अजून घट्ट होणार आहे. आता हे पुरण गार व्हायला ठेवून देऊ, तोपर्यंत कणिक भिजवून घेऊया. आता इथे मोठ्या दोन वाट्या भरून गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यात मीठ घालायचं. मीठ थोडंसं जास्त घालायचंय. चपातीच्या पिठाला जेवढं मीठ घालतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त मीठ याला घालायचं. याच्यात दोन चमचे तेल घातलं आणि पाणी घालून कणिक भिजवून घ्यायची. मीठ थोडं जास्त घातलं याच्यासाठी कारण पुरणपोळी भाजतेवेळी फाटत नाही म्हणून मीठ थोडंसं जास्त घालायचं. पाणी घालून कणिक भिजवून घ्यायची. चपातीच्या पिठापेक्षा ही कणिक पातळ भिजवायची आहे.
आता याच्यात पाणी घालून अशा पद्धतीने ही कणिक पातळ भिजवून घेतली आहे. कणिक पातळ भिजवल्यामुळं पूर्ण हाताला चिटकते, त्यामुळं व्यवस्थित अगदी परफेक्ट मळता येत नाही, थोडीशी पातळ असते म्हणून म्हणून थोडंसं याला मळून घ्यायचं आणि मळून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचे. अगदी परफेक्ट मळता येणार नाही, हाताला चिटकते ती पातळ असल्यामुळे, त्याच्यामुळे याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अर्धा तास भिजत ठेवायचे आहे. आता पुरण गार झालेला आहे छान, त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ खिसून घालायचं आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे पुरणामध्ये छान. आता मिक्स करून याचा छान गोळा बनवून घेतला. उन्हाळ्याचे दिवस आहेत, असंच पुरण जर पसरवून ठेवलं तर ते एकदम कडक होतं उन्हाळ्यामुळे, त्याच्यामुळे याचा गोळा बनवून घ्यायचा आणि एका भांड्यामध्ये ठेवून घेतला आणि वरून झाकण ठेवायचं. आता अर्धा तास झालेला आहे आणि कणिक मळून घेऊया पुन्हा छान. हाताला थोडंसं तेल लावायचं, कणिक पातळ असल्यामुळं चिटकते, त्याच्यामुळं तेल लावून लावून ही कणिक मळून घ्यायची. तेलामुळं पोळ्यासुद्धा छान मऊ होतात आणि कणिकसुद्धा व्यवस्थित मळली जाते. तर हाताला तेल लावून ही कणिक छान गोळा मळून घेतलाय बघा.
ही कणिक चपातीच्या पिठापेक्षा थोडीशी पातळ आणि एकदम मऊ मळून घ्यायची आहे.
तर आता कणिकसुद्धा उन्हाळ्यामुळं अगदी कडक होते वरच्या साईडने, म्हणून एका डब्यामध्ये तेलाचा हात लावून ठेवून घ्यायचं. आता पुरण आणि कणिक दोन्ही तयार झालेलं आहे. आता बनवून घेऊया पोळी. पोळी पाटावर थोडंसं पीठ टाकायचं, त्याच्यावर एक कागद ठेवून त्याच्यावर एक कॉटनचा रुमाल टाकायचा. आता बघा, कणकेच्या दुप्पट पुरण भरून पोळी बनवणार आहे. एक कणकेचा छोटा गोळा आणि पुरणचा मोठा गोळा घेतलेला आहे. आता हा कणकेचा गोळा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घेतला आणि त्याची अशा प्रकारे पारी बनवून घ्यायची आहे आणि त्या पारीमध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आणि बघा अशा पद्धतीने अंगठ्याने पुरणमध्ये दाबायचं आणि साईडच्या बोटाने कणिक वरती ओढायची. अशा प्रकारे.
हे पुरण भरून घ्यायचं आणि शेवटी सगळं एकत्र करायचं आणि बंद करून घ्यायची पारी आणि अशा प्रकारे त्याला थोडासा चपटा आकार देऊन घ्यायचा. आता हे गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून लाटून घ्यायचं. पुरणपोळी लाटतेवेळी अगदी हलक्या हाताने लाटायची, खूप नाजूक असते पुरणपोळी लाटायला, त्याच्यामुळं अगदी हलक्या हाताने लाटायची. पुरणपोळी लाटतेवेळी खूप जास्त साईड पलटून लाटायची नाही, नाहीतर पुरणपोळी फुगत नाही. त्याच्यामुळं एक ते दोन वेळाच साईड पलटायची आहे आणि पुरणपोळी लाटायची आहे. बघू शकता तुम्ही किती हलक्या हाताने लाटतीये मी. शक्यतो असं कपड्यावरतीच कॉटनच्या पुरणपोळी बनवा, व्यवस्थित गोल फिरवता येते आणि लाटता सुद्धा येते, सगळीकडे एकसारखी लाटली जाते. तर आता ही पोळी लाटून झालेली आहे. आता भाजून घेऊया. तवा गरम झाल्यावर तव्यावरती ही पोळी टाकायची आणि वरच्या साईडला असे फुगे आले की मग साईड पलटून घ्यायची. आणि बघू शकता कशी छान ही पोळी फुगत आहे. याच्यावरती तूप लावलेलं आहे मी, तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. तूप लावून ही पोळी मस्त दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायची आहे. बघा किती टम्म पोळी फुगलेली आहे, अगदी काटोकाट पोळी फुगलेली आहे. आणि अशा प्रकारे पोळी फोल्ड करून घडी घालून घेतली पोळीची. आता अजून एक पोळी बनवून दाखवते. तर पुरण अंगठ्याने दाबून भरून घ्यायचं आणि पारी बंद करायची आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून लाटून घ्यायचं. पारी व्यवस्थित बंद करायची, नाहीतर पोळी फाटते. तर बघा ही पोळीसुद्धा अगदी हलक्या हाताने एक ते दोन वेळा साईड पलटून लाटलेली आहे आणि ही सुद्धा पोळी छान तूप लावून दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायची. पोळी भाजतेवेळी सुद्धा गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. पोळी खूप नाजूक असते, त्यामुळं गॅस जर फुल ठेवला तर लगेचच करपते, त्याच्यामुळं लो टू मीडियम करायचा गॅस आणि ही पोळी मस्त भाजून घ्यायची आहे. भाजतेवेळी तेलाचा किंवा तुपाचा वापर करा, पण तूप लावलं तर पोळी छान टेस्टी लागते म्हणून तूप लावलेलं आहे. आणि मस्त सगळ्या पोळ्या अशाच खरपूस भाजून घेणार आहे. खूप सुंदर झालेली आहे पोळी, बघू शकता खूप छान रंग आलेला आहे पुरणपोळ्यांना आणि सगळ्या पोळ्या अशाच टम्म फुगलेल्या बनताय, बघू शकता.
तर इथे मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि मस्त टम्म फुगलेल्या पारंपरिक पद्धतीने दुप्पट पुरण भरून केलेल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. आणि पुरणपोळी म्हटलं की तूप तर हवं. खूप मस्त रंग आलेला आहे पुरणपोळीला. आणि बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे, अगदी पारंपरिक पणजी आजी आईपासनं चालत आलेली आहे. पुढे मी सुद्धा तीच रेसिपी आणि त्याच टिप्स फॉलो करते. परफेक्ट पुरणपोळी बनते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने या छोट्या छोट्या टिप्स वापरून
तुम्ही सुद्धा ही पुरणपोळी बनवून बघा, अगदी परफेक्ट बनेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.